नमस्कार. आज पाच ऑक्टोबर, जागतिक मेंदूज्वर दिन, म्हणजेच इंग्रजीमध्ये World Meningitis Day. मेंदूज्वर म्हणजे मेंदू आणि मज्जारज्जू या भोवती असलेल्या पडद्यांना होणारी सूज. ही सूज प्रामुख्यानं बॅक्टेरिया, व्हायरस किंवा मग फंगल इन्फेक्शनमुळे होते. म्हणजेच शरीरात जीवाणू आणि विषाणू शिरल्यामुळं ही गंभीर स्थिती निर्माण होते. पाहुयात मेंदूज्वराची लक्षणे. तीव्र डोकेदुखी, मान आखडणे, अचानक ताप येणे, उलट्या होणे, प्रकाशाची भीती वाटणे, लहान मुलांमध्ये चिडचिड, झोप येणे, खाणं नाकारणं. लक्षात ठेवा, ही लक्षणे दिसताच त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. मेंदूज्वर टाळण्यासाठी सर्वात महत्त्वाचं साधन म्हणजे लस. हो, Vaccination. बाळांना वेळेवर लस दिल्यास आजारांचा धोका मोठ्या प्रमाणात कमी होतो. त्याचबरोबर स्वच्छता पाळणे, खोकताना शिंकताना तोंड झाकणे, गर्दी टाळणे आणि योग्य काळजी घेणेही तितकंच महत्त्वाचं आहे. आजच्या या जागतिक मेंदूज्वर दिनी आपण सर्वांनी एक गोष्ट ठरवूया, आरोग्याची काळजी घेऊ, लसीकरण पूर्ण करू आणि मेंदूज्वर मुक्त समाज घडवू. निरोगी रहा, सुजाण रहा आणि HealthGuruIICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.